ही एक जुडी Ambadichi Bhaji घेतलेली आहे. अशा पद्धतीने पानं तोडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. 1 कप चना डाळ 2 वेळेस स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालून घेऊ. 3 कप पाणी आणि 2 टेबलस्पून शेंगदाणे घालून घेऊ आणि Ambadichi Bhaji घालून मिक्स करून घेऊ. कुकरचं झाकण लावून हाय फ्लेमवरती एक शिट्टी करून गॅसचा फ्लेम लो करून 15 मिनिट डाळ शिजवून घ्यायची, म्हणजे डाळ छान नरम शिजते. कुकरचं झाकण काढून भाजी रवीने एकजीव करून घेऊ. डाळ नरम शिजलेली आहे. 4 टेबलस्पून तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, भरपूर लसूण घालून गोल्डन परतवून घेऊ. आवडीप्रमाणे कोथिंबीर आणि लाल सुक्या मिरच्या घालून परतवून घेऊ. लाल मिरची पावडर, हळद, शिजवून घेतलेली Ambadichi Bhaji, चवीप्रमाणे मीठ, आवडीप्रमाणे गूळ घालून मिक्स करून घेऊ. मस्त टेस्टी Ambadichi Bhaji तयार झालेली आहे. जेवायच्या वेळेला यावरती गरमागरम लसूण आणि लाल मिरचीची फोडणी घालून घ्यायची, म्हणजे भाजी अजूनच टेस्टी लागते. पोळी, भाकरी किंवा भातासोबतही ही भाजी खूपच टेस्टी लागते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.